बेळंकी येथे गुरुपौर्णिमा गुरुवंदना सोहळा मोठ्या भक्तिभावात साजरा. हजारो भाविक भक्तांनी घेतले गुरूंचे दर्शन व आशीर्वाद. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरजपूर्व भागातील बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर मंदिरात गुरुपौर्णिमा गुरुवंदना अपूर्व सोहळा अनेक धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांनी हा सोहळा साजरा करण्यात आला. महाराष्ट्र व कर्नाटकातील हजारो भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. हिरेमठ संस्थान मठाचे शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 35 वर्षे हा अखंड गुरुवंदना सोहळा साजरा करण्यात येतो. गुरुवारी गुरुपौर्णिमा दिवशी पहाटे रुद्राभिषेक व सकाळी 10 वाजता अय्याचार, शिवदीक्षा विधी, गुरुपादपूजा, आशीर्वाद वचन व महाप्रसाद असे धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. हजारो भाविक भक्तांनी गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले व अनेक भाविक भक्तांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. पाहूया या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले एक सद्भक्त बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी आप्पाजींचा शिष्य. आज गुरुपौर्णिमा गुरुवंदना देण्यासाठी मी आज बेळंकीच्या मठामध्ये आलतो आहे. मी गेली 20 वर्ष झाली माझ्या कुटुंबासह आणि आमच्या गावातील एक 400 लोकांनी गुरुदीक्षा घेऊन गुरुमंत्राची जे गुरुमंत्र आहे तो गुरुमंत्र जपत आमचं आयुष्याचं जीवनाचं कल्याण झालेलं आहे. आप्पाजींच्यामुळं बऱ्याच कुटुंबांना, बऱ्याच यांना जी गुरूंची खरोखर जी गुरुविषयीची श्रद्धा असते आणि गुरुवंदनेसाठी जे आपण आज येतो इथं, मला एक प्रसंग आठवतो. एक महिला अगदी ते जे एक मुलगा नवरा वारलेला होता, तरी देखील ती एक दिवशी आम्ही बसलो होतो ते आप्पाजींच्या शेजारी. त्यांनी पायापाशी त्यांच्या जवळ असणारे पैसे एक 4-5 हजार रुपये असतील, 100-100च्या नोटा होत्या. मग ते सगळे पैसे त्यांनी त्या आप्पाजींच्या पायाशी ठेवले. आप्पाजी म्हणले, तुमचे पैसे आम्हाला नको, कारण तुमचा पती वारला आहे, मुलगा वारला आहे आणि लहान मुलं आहे ती, त्या मुलांच्या शिक्षणासाठी द्या. तरी देखील ती महिला कन्नडमध्ये आप्पाजींना काय म्हटली काय लक्षात आलं नाही माझ्या, पण मी ज्यावेळी आप्पाजींना विचारलं त्यावेळी म्हणली की या मठासाठी माझ्या एक ईट असावी अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी ते पैसे देते. आप्पाजीने ते स्वीकारले आणि त्यावेळीपासून मला वाटायला लागलं की आपण देखील काहीतरी करावं. सर्व सद्भक्तांनी अशाच पद्धतीनं मोठ्या सरळ हातानं आपल्या जे आयुष्यात मिळवलेलं आहे त्यातलं दानधर्मासाठी म्हणून द्यावं आणि ह्या मठावर प्रेम ठेवावं, आप्पाजीवर प्रेम ठेवावं आणि आप्पाजींचा आशीर्वाद आपल्याला सदैव लाभतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.